और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
जे माझ्या आजोबांनी शिकवलं, माझ्या वडिलांना, माझ्या वडिलांनी आणि आईने शिकवलं मला.
उद्धव,
मी कोणीतरी आहे, अहमपणा तुझ्या डोक्यात जाऊ नको, देऊ नको. ज्या क्षणी तुझ्या डोक्यामध्ये हवा जाईल त्या क्षणी तू संपलास. कदाचित मी मूर्खमंत्री असेल, मी मूर्खमंत्री असेल, कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मुख्यमंत्री असेल. कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मुख्यमंत्री असेल.
एक माझा उद्धव.
गेले 4 दिवस मी महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती फिरतोय.
चुप! चुप!
उबाठा कशाला, उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय, आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी. झुकणार नाही, वाकणार नाही. आणि बाजूला जरा थोडा फ्रेश, आणि बाजूला जरा थोडा फ्रेश.
झुकणार नाही, वाकणार नाही, झुकले बी वाकले बी, आणि आता झोपाची पाळी आली, आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलंय.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू.
कोण होतास तू, काय झालास तू, अरे बेड्या असा कसा वाया गेला.
साहजिकच आहे, कोरोनाबद्दल बोलणार आहे, कारण हा विषय सुद्धा तसा कोरोनाशी निगडीत आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
परंतु शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का?
अरे कहना क्या चाहते हो?
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? की घरी बसून, म्हणजे जसं आता ठिबक सिंचन आलं, सिंचनाची पद्धत आली, तरी सिंचनाची जी पद्धत आहे ती जर का आपण या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकऱ्याला त्याची जोडणी घरात करून दिली आणि बरोबर सूक्ष्म सिंचन असेल, आणखीन काय असेल, तर त्याला घरातनं ते ऑपरेट करता आलं पाहिजे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
बात करता हूं, क्या आपको लॉकडाउन चाहिए? लॉकडाउन चाहिए, हाँ या ना? अरे भाइयों और बहनों, आप जो कह रहे हैं, मेरी आवाज आप तक आ रही है, लेकिन आपकी आवाज नहीं आ रही.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
मग मित्रांनो, मजा आली की नाही? असेच मजेदार व्हिडिओज बघण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.